माननीय धैर्यशील भैया
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आमचे नेते, मार्गदर्शक, आधारस्तंभ, अत्यंत दिलदार, उदार, सहृदयी आणि दमदार नेतृत्व, माढ्याचे भावी खासदार माननीय धैर्यशील मोहिते पाटील साहेब यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माननीय धैर्यशील भैया शतायुषी व्हा. शुभेच्छुक माननीय अशोक चंद्रकांत चव्हाण, माजी चेअरमन, वाघोली विकास सेवा सोसायटी वाघोली. माननीय अमोल तुकाराम पाटील, अध्यक्ष, जाणता राजा ग्रुप वाघोली. योगेश अण्णा माने, माजी सरपंच वाघोली. बिभीषण जनार्दन मिसाळ, चेअरमन, वाघोली विकास सोसायटी वाघोली. तसेच चंद्रकांत मिसाळ, सुनील चव्हाण, हरिदास मिसाळ, गणी मुलानी, महादेव केंगार, संचालक, वाघोली विकास सोसायटी वाघोली आणि संतोष पवार, उमाजी गाडे, सुदर्शन मिसाळ, परमेश्वर मासाळ, उमाजी गाडे आणि सर्व मित्र परिवार, वाघोली ग्रामस्थ.